माळशिरस तालुक्यातील शंकर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मोहिते पाटील गटानं दणदणीत विजय मिळवलेला आहे. दोन जागांसाठी झालेल्या निवडणुकीत vijaysinh mohite patil यांच्या पॅनलचे दोन्ही उमेदवार तब्बल तीन हजार मतांनी विजयी झालेले आहेत. या निवडणुकीत विरोधकांचे डिपॉझिट जप्त झालेले आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माळशिरस तालुक्यातील शंकर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रियेत यापूर्वी एकवीस पैकी एकोणीस जागा बिनविरोध झाल्या होत्या. या कारखान्याच्या दोन जागांसाठी निवडणूक झाली. यामध्ये विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar आणि dhairyashil mohite patil यांच्यातील अंतर्गत राजकीय संघर्षामुळे येथील साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालाकडे सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात लक्ष लागून राहिलेलं होतं. या निवडणुकीत मोहिते पाटील गटानं बाजी मारली आहे. त्यांचे दोन्ही उमेदवार तब्बल तीन हजार मतांनी निवडून आलेत. या निकालानंतर मोहिते पाटील समर्थकांनी जल्लोष केलाय.